उन्हाळ्याच्या शेवटी ते पावसाळ्याच्या सुरुवातीपर्यंत असे 3-4 महिने सोडून इतर वेळी पाण्याखाली असलेल्या पळसनाथ मंदिरात जायचा प्लॅन आज शाकाहारी स्वामींनी केला होता. पंपावर गॅस भरून भिगवण मार्गे पुणे सोलापूर हायवेने पळसदेव गावात पोहोचल्यावर एका काकांनी सांगितलं, तुमचा रस्ता गंडलाय. इथलं बोटिंग बंद असल्यामुळे मागेच डाव्या बाजूला टर्न होता, तिथून आत जावं लागेल. तशीच गाडी परत फिरून आम्ही त्या टर्नवरून जाताना स्वामींनी उतरून सगळ्यांसाठी मावा कुल्फी घेतली आणि नदीतल्या उबडधोबड रस्त्यातून वाट काढत आम्ही पोहोचलो पळसदेवच्या पळसनाथाच्या मंदिराजवळ. आधी इकडे फक्त पक्षी निरीक्षकांचा ओढा जास्त असायचा, बाकी कुणीच इकडे जास्त फिरकत नसायचं. पण युट्यूब आणि इंस्टाग्राममुळे या मंदिराला आज पर्यटन स्थळाचं स्वरूप आलंय. असं म्हणतात 10व्या 11व्या शतकातल्या या मंदिराचं हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम आहे. फक्त उन्हाळ्याच्या शेवटी ते पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे 3-4 महिने या मंदिरात जाणं शक्य असतंय. इतर वेळी हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली असतंय. आत गेल्यावर मंदिरातील सुंदर नक्षीकाम पाहिलं आणि दर्शनासाठी म्हणून आत गेलो तर इथली पळसनाथाची पिंड गावातल्या दुसऱ्या मंदिरात शिफ्ट केल्याचं समजलं. सुंदर अशा या मंदिरात आम्ही एक फोटो घेतला आणि बाहेर आलो. कॅमेऱ्यात आणि डोळ्यात या सुंदर मंदिराचा व्ह्यू साठवला आणि बाहेरच्या मार्केटमध्ये शाकाहारी स्वामींबरोबर एक वडापाव खाऊन आम्ही परत निघालो. हायवेला जाताना लांबूनच भिगवण गाव दिसलं की फेमस भेळवाल्या मुळे काकांना फोन करून विचारलं, काका आज दुकान चालू आहे का? काका म्हणले, बिंदास या बाळांनो. तसं आम्ही 0 मिनिटात मुळे काकांच्या दुकानात पोहोचलो आणि भूक लागली सांगून पटकन द्या भेळ म्हणलं. काकांनी समोरच भेळ बनवून दिल्यावर भेळीचा आस्वाद घेतला आणि 2 भेळ पार्सल घेऊन बारामतीला निघालो. पळसनाथाच्या मंदिरात तुम्ही गेला असाल किंवा भिगवणची फेमस मुळे काकांची भेळ खाल्ली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.